नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा जयंती उत्सव समिती बदलापूरतर्फे आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 133 जयंती उत्सव सोहळा बदलापूर रमेशवाडी येथे पार पडला. यावेळी बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांना आमंत्रित केले गेले होते. तसेच भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे सुरेश बाळामामा हे उमेदवारी उपस्थित होते. आयोजकांकडून उपस्थित पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आर्ट गॅलरीचेही ओपनिंग करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ऐतिहासिक अशा बदलापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याजवळ 13 एप्रिलला सायंकाळी 6 वाजता बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रमही पार पडला. बदलापूरवासियांना सुसज्ज भव्य असे रमाबाई सभागृह येत्या ऑगस्टमध्ये तयार होईल असे वामन म्हात्रे यांनी बदलापूरवासियांना सांगितले, ज्याचा सर्वांना फायदा होणार आहे. सालाबादाप्रमाणे यंदाच्या वर्षी बदलापुरात पूर्वसंध्येला 13 एप्रिल रोजी आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. यात बुद्ध भीम गीतांचा नजराणाही सादर करण्यात आला.
आम्ही बाबासाहेबांच्या नावाने केलेलं आहे. चांगल्या रस्त्यांना, प्रवेशद्वाराला नाव आम्ही बाबासाहेबांचं दिलेलं आहे आणि आज आर्ट गॅलरी सुद्धा केलेली आहे. मी मागच्या वर्षी तुम्हाला वचन दिलंय, ज्या दिवशी या नगर परिषदेच्या निवडणुका होतील, आपल्याला 1 जानेवारीला कुठे जावं लागतं? भीमा कोरेगावला. पहिलं वामन म्हात्रेचं काम असेल ते स्तंभाचं काम असेल आणि ते स्तंभ सोनवली या ठिकाणी आम्ही स्मारकामध्ये उभारणार आहोत. शैलेजी वडनेरे आले तर बरं होईल. पक्ष बालावा पण आहेत का? या या या. लोकप्रतिनिधींनी आपल्या आशीर्वादाने केलेलं आहे. आज आपण सर्व तरुण मंडळी, इथे सर असो, सँडी असो, सर्वच, प्रत्येकाचं नाव काय मला घेता येणार नाही. सोनवणे, राग येऊन देऊ नका, कारण की काही लोकांना राग येतो, पण राग जर आपण आवरायला शिकलो तर नक्कीच आपलं
घटना बनली, लोकशाही स्थापन झाली. मी आजच्या दिवशी एवढंच सांगेन की ही लोकशाही अखंड चिरायू व्हायला हवी. कुठल्याही परिस्थितीत लोकशाही वाचवणे हे तुमचे आमचे सर्वांचे कर्तव्य आहे, ती जबाबदारी आहे आणि आपण ती जबाबदारीने पार पाडाल अशी प्रकारची अपेक्षा आजच्या दिवशी व्यक्त करतो. आणि खास करून माजी नगराध्यक्ष आणि आमचे मित्र, सन्मान्य नातेवाईक पण आणि मित्र पण, सन्माननीय वामन म्हात्रे साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतोय की त्यांनी आजच्या या पूर्वसंध्येला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने आर्ट गॅलरी बनवली, तिचं उद्घाटन केलं. खरोखरच ही खूप मोठी गोष्ट आहे आणि म्हणूनच त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतोय. पुनश्च एकदा जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. धन्यवाद. जय भीम.
Bureau report, Indian TV news, Badlapur.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 932.